कोणत्याही क्षणी बहिणींना एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. दहा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू. तुमचा जिल्हा या दहा जिल्ह्यात आहे का लगेच पहा.
आज महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पालघर, अकोला.
कोणत्याही क्षणी या दहा जिल्ह्यात एकवीसशे रुपयाचा मेसेज येणार. दहा जिल्हे आणि तीन बँकांना आदेश. तुमचा जिल्हा यात आहे का लगेच पहा. मोबाईल चेक करा. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयाचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा बोनस सुरू करण्यात आला. मकर संक्रांती निमित्त एकवीसशे रुपयाचा बोनस, दहा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू. कोणते दहा जिल्हे असणार, त्या जिल्ह्यांच्या यादीत देखील तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच पहा. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाचे दोन निर्णय. कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयाचा बोनस तुमच्या खात्यात महायुती सरकार टाकणार आहे. मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. बघा, लाडक्या बहिणींना आज दुपारपासूनच सातव्या हप्त्याबरोबरच एकवीसशे रुपयाचा बोनस जमा होणार आहे. पत्रकार परिषदेमध्ये आत्ताच मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता मागच्या राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपयाचा मकर संक्रांतीचा बोनस मिळून जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे दोन निर्णय घेण्यात आले आहे. राहिलेल्या सर्व महिलांना डीबीटी माध्यमाने मकर संक्रांतीचा बोनस एकवीसशे रुपये पडण्यास सुरुवात होते. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे. एकवीसशे रुपये जमा झाल्याची ही अत्यंत मोठी घोषणा आहे. सोबतच लाडक्या बहिणींना आता घरकुल मंजूर करण्यात आलं आहे, वीस लाख घरे, आणि ज्या महिलांकडे जागा नाहीयेत तर त्यांना जागा घेण्यासाठी अतिरिक्त एक लाख रुपये देण्याची देखील घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आता लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज, दोन हजार पंचवीस मधली मोठी ब्रेकिंग न्यूज असणार आहे. आता सर्व घरातल्या सर्व मुलींना पैसे मिळणार आहे, घरातल्या सर्व महिलांना पैसे मिळणार आहे. नवीन अर्ज देखील भरायला आता सुरुवात झाली आहे. कधीपासून अर्ज सुरू होतोय, कोणत्या महिलांना आता डबल पैसे मिळणार आहे याविषयी संपूर्ण सविस्तर आपण समजून घेणारच आहोत. कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये पडल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे, कारण की आत्तापासूनच म्हणजे या क्षणापासूनच तुम्हाला पैसे वाटपाचा आदेश देण्यात आला आहे. दहा जिल्हे कोणते आहे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. लाडक्या बहिणींना आता घरकुलाबरोबरच एक लाख रुपये जमीन घेण्यासाठी देखील देणार आहेत. पहा, टप्प्या टप्प्याने म्हणजे दोन ते तीन टप्प्यात, चार टप्प्यात ह्या बोनसचं वितरण सुरू झालेलं आहे. आज काही जिल्हे असणार आहेत, दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. पण त्यासाठी काही विशेष बँका देखील निवडण्यात आल्या आहे. ती बँक देखील तुमचं खातं असणं गरजेचं आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाही. काही महिला बोनस पासून वंचित राहणार आहेत आणि नवीन फॉर्मचं देखील काय होणार आहे याविषयी देखील माहिती महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आज कोणत्या महत्त्वाच्या दहा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा होणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहेत. काही जिल्ह्यात ही रक्कम पडणार नाही. यात सहा जिल्हे असे आहेत की ज्यामध्ये पैसे आता बिलकुल येणार नाहीयेत.
तर साठ लाख महिला ज्या अशा आहेत की त्यांच्या लाडक्या बहिणीचा लाभ देखील बंद होणार आहे. होय, साठ लाख बहिणी अशा आहेत की त्यांचे अर्ज बाद होणार आहेत आणि सहा जिल्ह्यात पैसेच मुळात येणार नाही. सरकारकडून थोडेसे कठोर पावलं घेण्यात आले आहे, पण बाकीच्या दहा जिल्ह्यांमध्ये आता कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. तर त्या दहा जिल्ह्यांची यादी समजून घ्या. वीस लाख घरकुल मंजूर करण्यात आले, वीस लाख महिलांना घरे बांधून देणार आहे सरकार आणि जागा नसेल तर एक लाख रुपये जागेसाठी देखील मिळणार आहे. त्यासाठी कसा अर्ज करायचा लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. सहा जिल्हे कोणते आहेत की जिथे पैसे थांबवलेले आहेत. सहा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्हाला अर्जंट तुम्हाला ही कागदपत्रे सादर करावं लागतील आणि कोणत्या साठ लाख बहिणींचे अर्ज बाद होणार आहेत सविस्तर माहिती, कोणत्या महिलांना या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी लगेच पैसे जमा होणार आहेत, कोणत्या बहिणा यासाठी पात्र आहेत लगेच समजून घेणार आहोत. आता तुम्ही पाहून घ्या, तुम्ही चेक करा तुमच्या जिल्ह्याचं नाव आज आहे का. आजचे जिल्हे उद्याचे आणि परवाचे सलग दोन ते तीन दिवसामध्ये हे सर्व पैसे वाटून जाणार आहे. पण सहा जिल्हे यामध्ये असे आहेत की जिथे पैसे थांबवलेले आहेत. आता बघा, लक्षपूर्वक ऐका. सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड हे महत्वाचे जिल्हे त्या ठिकाणी आहे. पण लक्षपूर्वक ऐका, आता आता कोणत्या दहा जिल्ह्यात कोणत्याही क्षणी पैसे येणार त्यांची नावे मी पुढे तुम्हाला लगेच सांगतो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की साठ लाख बहिणी अशा आहेत की त्यांचे अर्ज आता बाद होणार आहे. साठ लाख महिला अशा सापडलेल्या आहेत की ज्यांचे अर्ज बाद होऊ शकतात आणि ज्यांना जे पैसे आहेत कदाचित एकवीसशेच्या ऐवजी पंधराशे येतील, पंधराशेच्या ऐवजी हजार किंवा शून्य रुपये देखील येऊ शकतात. त्याचं कारण एकदा समजून घ्या, कारण की अपात्र महिलांची यादी देखील आहे. तर त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का लगेच चेक करा. सहा जिल्ह्यात हे पैसे थांबवण्यात आले आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी तीस जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. त्यातले आज कोणते दहा जिल्हे आहेत लगेच जाणून घ्या. पण साठ लाख महिला का बाद झाल्या, ज्यामध्ये का बाद झाल्या, कोणत्या नियमानुसार बाद झाल्या हे एकदा समजून घ्या. कारण की त्यात जर तुमचं नाव निघालं तर तुमचाही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर प्रॉब्लेम असा झालाय की असंख्य महिला महाराष्ट्रामध्ये अशा सापडलेल्या आहेत की त्या एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख अशा महिला सापडल्या की त्या नमो शेतकरी योजना म्हणजे नरेंद्र जे आहे नमो शेतकरी योजनाचा लाभ घेत आहेत किंवा पीएम किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या योजनेचा लाभ सुरू करण्यात आला होता, ज्यामध्ये शेतकरी ज्या महिला शेतकरी आहेत तर त्या देखील लाभ घेत आहेत. तर अशा महिलांना काल एक महत्वाची सूचना देण्यात आली आहे. ती कोणती सूचना आहे ती जाणून घ्या आणि लगेच कोणत्याही क्षणी तुम्हाला एकवीसशे रुपये कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे लगेच तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका की अशा महिला ज्या असणार आहेत की ज्या नमो शेतकरी किंवा पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता घेत आहेत. आता पहा, ह्या दोन्ही यांचे मिळून जवळपास बारा हजार रुपये वर्षाला तुम्हाला येत आहेत. मग बारा हजारचे आता पंधरा हजार रुपये करण्यात आले, पण एक राऊंड फिगर आपण हजार रुपये जरी धरलं, हजार म्हणजे बारा हजार रुपये वर्षाला धरलं तर हजार रुपये महिना येत आहे. मग सरकार काय म्हणतंय की कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ तुम्ही घेण्यास घेऊ शकता, दोन दोन तीन तीन योजनाचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर त्यामुळे महिलांना आता ठरवायचं आहे की कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा, लाडक्या बहिणीचा घ्यायचा की पीएम किसानचा का नमो शेतकरीचा घ्यायचा की संजय गांधी निराधारचा घ्यायचा. संजय गांधी निराधार योजनेचे देखील महिला पैसे मिळवत आहे आणि त्या व्यतिरिक्त याचे पैसे देत आहे. त्यामुळे आता महिलांना हे ठरवायचं आहे. सोबतच आता दहा जिल्ह्यांची यादी आली आहे. कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपये प्राप्त होणार आहे. पहा, मेसेज लगेचच्या लगेच तुम्हाला येणार आहे. कोणत्या दहा जिल्ह्यात आज पैसे आहे, दहा जिल्ह्यांची सविस्तर यादी त्या ठिकाणी आली आहे. पण सहा जिल्हे आज असे देखील आहे की ज्यांना की ज्यांमध्ये आता पैसे येण्यामध्ये जवळपास पैसे तिथले थांबवण्यात आले आहे. कोणत्या सहा जिल्ह्यात पैसे थांबवण्यात आले त्यांची नावे पुढे लगेच सांगतो आणि लगेच आजचे दहा जिल्हे जिथे कोणत्याही क्षणी एकवीसशे रुपयाचा मेसेज येऊन पडणार आहे. आता पहा, दहा जिल्हे जे आहेत, लक्षपूर्वक ऐका, द-, दहा जिल्ह्यांची जी यादी आहे, जी ज्या क्षणी कोणत्याही क्षणी मेसेज पडू शकतो त्यांची यादी मी पुढे सांगतो. पण सहा जिल्हे असे आहेत की जिथे पैसे थांबवले, ते सहा जिल्ह्यांमध्ये पैसे का थांबवले, तर जिथे तक्रारी आल्या आहेत, खूप मोठ्या तक्रारी आल्या. तक्रारी कुठल्या आल्या की आधारचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव मिसमॅच होत आहे. त्याचबरोबर अशा महिला आहेत की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहेत. तिसरी ज-, आली की अशा महिला आहेत की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, चार चाकी गाडी आहे. तर कृपया ज्या अशा महिला म्हणजे या सहा जे जिल्हे आहेत मोठे जिल्हे, तर त्यामधून जे आहे तक्रारी आल्या, ज्यामध्ये पहा सगळ्यात महत्वाचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये पैसे पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये देखील पडताळणी सुरू करण्यात आली आहे. तुम्ही यवतमाळमधून व्हिडिओ पाहताय का कमेंट करा. त्यानंतर लातूरमध्ये पडताळणी सुरू आहे. त्याबरोबर सातारामध्ये जी आहे पडताळणी सुरू आहे. त्याचबरोबर, अ, जे आहे फलटण, अ, जे आहे, त्याचबरोबर वाशिममध्ये देखील पडताळणी सुरू आहे. पालघरमध्ये पडताळणी सुरू आहे. तर या पाच सहा जिल्ह्यांमध्ये तुर्तास तरी पडताळणी सुरू आहे, त्यामुळे पैसे थांबवण्यात आलेले आहे. आता राहिला प्रश्न कोणत्या महिलांना कोणत्या महिलांना कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे, त्या दहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला लगेच सांगितली जाईल. पण त्याआधी एक आनंदाची बातमी समोर आली की आता घरातल्या प्रत्येक महिलेला पैसे मिळणार, घरातली कुठलीही महिला सुटणार नाही. आणि ज्या महिला आता अर्ज करता येणार तुमच्या घरातल्या प्रत्येक मुलीला, माता भगिनीला पैसे मिळणार, भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा होणार. सगळ्यात मोठी बंपर न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. बघा कशा पद्धतीने आता फॉर्म भरायचा आहे, कागदपत्र कुठले लागणार आहेत, याविषयी एक मोठी अपडेट आली होती. काय अपडेट आली होती की, अ, महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या होत्या की कोणत्याही क्षणी आता जे आहे पैसे मिळणार आहे.